शिष्यवृत्ती परीक्षेत जास्तीत जास्त विद्यार्थी गुणवत्ता यादीत यावेत या हेतून जिल्हा परिषदेच्या प्राथमिक शाळांमधील इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांसाठी अनिवासी विशेष मार्गदर्शन महाशिबिर जिल्हा परिषद शाळा राहाता मुली या ठिकाणी आयोजित करण्यात आलंय.
तज्ञ शिक्षक मंडळी आहे, घेणार माणसं तुम्हाला इथं मुलांचं 100% आपल्याला ते घ्यायचं.
शिक्षण विभाग, पंचायत समिती राहाता आणि नरेश फाउंडेशन केलवड यांच्या संयुक्त विद्यमानं हे महाशिबिर राबवण्यात येत आहे.
घ्यायचं का नाही मग सगळ्यांना आलंच पाहिजे. त्याच्यासाठीच आपण आलो. तुमचे पालक तुम्हाला बघायला आले. आपण
पंचायत समिती राहाता गट शिक्षण अधिकारी माननीय पोपटराव काळे यांच्या संकल्पनेतून या महाशिबिराचं आयोजन करण्यात आलंय.
मी मी शब्द घ्या, मी मोठ्या शब्द घ्या, शिष्यवृत्ती धारक होणारच आहे.
या शिबिराच्या यशस्वी नियोजनासाठी माननीय ज्ञानेश्वर वाकचौरे, शिक्षण विस्तार अधिकारी, माननीय DK Raut, शिक्षण विस्तार अधिकारी, पंकज दर्शणे, शिष्यवृत्ती विभाग, सविता कवडे, सोनल भावसार, स्वाती बनकर, सुनील लोमटे, दिलीप दहिफळे, संतोष नरवडे, दत्ता क्षीरसागर, रंगनाथ खेमनर इत्यादी विषय तज्ज्ञांनी मोलाचं सहकार्य दिलंय.
इतके यांचा वेळ आपल्याला आता आता या ठिकाणी स्कीम आलेली आहे. एकीचं तोंड पूर्वेकडे आहे, एकीचं तोंड पश्चिमेकडे. लक्षात घ्या, प्रश्न कसा आहे, एकीचं तोंड पूर्वेकडे आहे, एकीचं तोंड पश्चिमेकडे, ते एकमेकीला पाहू शकतील का?
नाही,
हा नाही, अजिबात नाही. डोळे फिरवायचेच नाही, डोळे फिरवायचे नाही, मान फिरवायची नाही.
डोळे नाही,
एकीचं तोंड पूर्वेला, एकीचं तोंड पश्चिमेला आहे, पण त्या एकमेकीला पाहू शकतील का?
जर का समोरासमोर असल्या.
नाही, पाहू द्या ना, विचार करा ना. पश्चिमेला आता मान न वळविता एकमेकाला पाहू शकतात का नाही?
हो.
मग कसं काय उत्तर आहे का नाही जादू?
या शिबिराकरता गायकवाड सुनील गजानन, गाडेकर प्रियंका नामदेव, शिंदे मुक्ता नारायण, शेळके शांताराम पोपट, गायकवाड शिवाजी पाराजी, फुलारी सुधीर एकनाथ, फुलारी रचना सुधीर, जाधव नारायण कल्याण तसेच इतर तालुक्यातील तज्ज्ञ शिक्षक सहभागी होणार आहेत.
आहे.
प्राथमिक शाळामधील गरीब घरातील मुलांसाठी पंचायत समिती शिक्षण विभागामार्फत शिष्यवृत्ती परीक्षा महाशिबिराचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं. विद्यार्थी शाळेमध्ये शिकत असतो, परंतु शिष्यवृत्ती परीक्षा देत असताना जे काही महत्त्वाच्या क्लिप्स आहेत किंवा ज्याला आपण क्लुप्त्या म्हणतो त्या विद्यार्थ्यांना अवगत व्हाव्यात. तालुक्यातील आणि जिल्ह्यातील तज्ज्ञ मार्गदर्शकांचं विद्यार्थ्यांना त्या ठिकाणी मार्गदर्शन व्हावं या उद्देशानं आम्ही तालुका पातळीवर या महाशिबिराचं आयोजन केलं आहे. तालुक्यातील जिल्हा परिषदेतील प्रत्येक शाळेमधून आम्ही 2 विद्यार्थी या ठिकाणी बोलवले. असे 40 विद्यार्थ्यांसाठी या शिबिराचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं. या शिबिरामध्ये अनेक तज्ज्ञ मार्गदर्शक आपले या ठिकाणी मार्गदर्शन करणार आहेत. या काळामध्ये उच्चपदस्थ वर्ग श्रेणी 1 व 2चे अधिकारी या ठिकाणी येऊन आपलं मनोगत या ठिकाणी विद्यार्थ्यांना सांगणार आहेत. स्पर्धा परीक्षांविषयी माहिती विद्यार्थ्यांना देणार आहेत. निश्चितच या शिबिरामधून विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षेला सामोरं कसं जावं याविषयी माहिती मिळणार आहे आणि निश्चितच जिल्हा परिषद शाळांमधील विद्यार्थी हे गुणवत्ता यादीत येतील यासाठी आम्ही या ठिकाणी प्रयत्न करत आहोत.
जे कार्यक्रम आयोजित केलेला आहे ना, खूप व्यवस्थित मॅडमनी केलेला आहे. मुलांसाठी एक चांगली संधी त्यांनी प्राप्त करून दिली आहे. हे शिबिर भरवण्यामागचा त्यांचा काहीतरी उद्देशच असू शकतो ना, चांगला उद्देश आहे, त्यामुळे त्यांनी हे शिबिर आयोजित केलं आहे. त्याबद्दल त्यांना धन्यवाद. आमची मुलं घडवण्यासाठी त्यांनी खूप चांगला उपक्रम केला आहे.
जो कार्यक्रम आहे सरांनी भरवलेला, त्याला पालकांनी पण चांगल्या पद्धतीने प्रतिसाद दिलेला आहे आणि मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी तुम्ही जो उपक्रम हा राबवलेला आहे हा फारच सुंदर आणि फारच प्रेक्षणीय आहे. याबद्दल आम्ही सर्वांचे धन्यवाद देतो आणि सरांचे परत प्राथमिक शाळेचे जे आमचे शिक्षक वर्ग आहेत त्यांना पण धन्यवाद देतो.